आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. police bharti, M P S C व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. जागतिक आरोग्य दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सात एप्रिल. प्रश्न दोन, हरिद्वार जिल्ह्यातील औरंगजेबपूर नावाच्या जागेचे नाव काय करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिवाजीनगर. प्रश्न तीन, उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुष्करसिंह धामी. प्रश्न चार, I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसचा पहिला टप्पा कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अर्जेंटिना. प्रश्न पाच, कोणत्या देशाने झिरकॉन नावाचे हायपरसॉनिक क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न सहा, पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशातील परदेशी राष्ट्रप्रमुखासाठी दिला जाणारा सर्वोच्च मित्र विभूषण पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न सात, अलीकडेच मंजूर झालेले कोणते विधेयक आता उमेद विधेयक म्हणून ओळखले जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. प्रश्न आठ, जगातील पहिला कथक साहित्य महोत्सव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न नऊ, आशियाई क्रिकेट परिषद ए सी सीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मोहसिन नकवी यांची. प्रश्न दहा, नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे निधी तिवारी. प्रश्न अकरा, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वासाठी भारताच्या उमेदवारीला कोणत्या देशाने पाठिंबा दिला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चिले देशाने. प्रश्न बारा, अलीकडेच साजरा केलेला राष्ट्रीय सागरी दिवस कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाच एप्रिल. प्रश्न तेरा, चपाता मिरचीला जी I tag देण्यात आला आहे, ते कोणत्या ठिकाणाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न चौदा, पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न पंधरा, सत्तेचाळीसव्या Junior Girls National Handball Championship दोन हजार पंचवीसमध्ये कोणी विजेतेपद जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. असेच अतिशय कमी वेळेत रोजचे चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.